मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रहाटणी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मैदान पार पडत आहे. आजच्याच रहाटणी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर आजच्या मैदानामध्ये आलेला आहे. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये काटाकीर लढती आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच बरेच दिवसानंतर ओपनचं मैदान पार पडत आहे आणि पूर्वी संपूर्ण नामांकित नंदी आजच्या मैदानामध्ये आलेले आहे. मंडळी, आज रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक सातमध्ये जबरदस्त अशी काटाकीर लढत झाली. म्हणजेच सुंदर आणि सुंदर विरुद्ध नवीन खरेदी किसना. तर हो मंडळी, सुंदरसोबत कोण पळाला आणखी फिक्स माहिती नाही. पण मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक सातमध्ये सप्तहिंद केसरी सुंदर सेमीसाठी पात्र झाला का, नेमकं काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक सातमध्ये सुंदर पळाला आणि चांगलाच तुफान पळाला. मंडळी, आजच्या गट क्रमांक सातमध्ये रहाटणी मैदानामध्ये सुंदरची गटालाच हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक सातमध्ये सुंदर कसा पळाला. सुंदरची आज गटालाच हार झालेली आहे. तुम्हाला अपडेट आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. बघू सुंदर डबल पळतो का.